दिवाळीनंतर येणारा तुळशी विवाह सोहळा महाराष्ट्रातील घराघरांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा पारंपरिक विवाह सोहळा मोठ्या श्रद्धेने आणि आनंदात पार पाडला जातो, ज्यामध्ये तुळशीला नवरीचे स्वरूप तर शालिग्राम किंवा श्रीकृष्णाला नवरदेव बनवून त्यांचा विवाह लावला जातो. याच परंपरेनुसार अकोला जुने शहरातील भेळवाडी परिसरात सौ. आशा उर्फ छाया मालगे यांनी त्यांच्या निवासस्थानी तुळशी विवाहाचा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला. धार्मिक आणि पारंपरिक वातावरणात पार पडला सोहळा. मालगे यांच्या घरी तुळशी विवाहाच्या निमित्ताने पारंपरिक वातावरण तयार करण्यात आले होते. घरासमोर आकर्षक दीपमाळा आणि विविधरंगी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. विवाह सोहळ्यासाठी लागणारा फराळ तयार करून ठेवण्यात आला होता. या सोहळ्यात परिसरातील महिला व बालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. उपस्थित महिलांनी एकत्र येऊन पारंपरिक मंगलाष्टके म्हटली. मंगलाष्टके झाल्यानंतर आरती करण्यात आली आणि त्यानंतर सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. आशा उर्फ छाया मालगे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही हा आगळावेगळा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला, ज्यामुळे बिरणवाडी परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती आणि संपूर्ण परिसर धार्मिक वातावरणात न्हावून निघाला होता. स्वराज्य चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही ओळ.
सदा मंगलम शुभमंगला. आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन यावा घरा. गुह्याते मधुपर्क पूजन करा, अंतः पटाते धरा. दृष्टा दृष्ट वधुवरा न करिता, दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगला शुभमंगला शुभमंगला.